yawal तालुक्यातील पश्चिम भागात असलेल्या सातपुड्याच्या कुशीतील श्रीक्षेत्र मनुदेवी मंदिर परिसरात वनविभागाच्या वतीने वृक्षारोपण कार्यक्रम घेण्यात आला. रविवारी sakali वनविभागाचे अधिकारी कर्मचारी एकत्र आले होते व त्यांनी वनक्षेत्रात वृक्षारोपण केले व नागरिक आणि विद्यार्थ्यांना वृक्षारोपणसह संगोपनाचे त्यांनी आवाहन केले. हा कार्यक्रम रविवार दिनांक 14 JULY रोजी sakali 9 वाजता घेण्यात आला होता. श्री क्षेत्र सातपुडा निवासिनी आई मनुदेवी मंदिर परिसरात रविवारी वृक्षारोपण कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी उपवनसंरक्षक जमीर शेखसह वनपरिक्षेत्र अधिकारी स्वप्नील फटांगरे, वनपरिक्षेत्र अधिकारी सुनील भिलावे, वनपरिक्षेत्र अधिकारी अजय बावने, वनपरिक्षेत्र अधिकारी आनंदा पाटीलसह कर्मचारी, वनमजूर आणि ॲग्री क्रॉस ग्रुप जळगावचे पदाधिकारी राजाभाऊ काळे, प्रमोद पाटील, सुरेंद्र पाटील, रवींद्र मेने, सुभाष पाटील, प्रशांत बाविस्कर, सुनील चौधरी, गिरीश चौधरी, अमित पाटील उपस्थित होते. या प्रसंगी शाळकरी विद्यार्थी आणि मनुदेवी तीर्थक्षेत्र परिसरातील दुकानदारांना वृक्ष लागवड संदर्भात तसेच वृक्ष संगोपन करण्यासंदर्भात आवाहन देखील करण्यात आले.
नंतर करावं लागेल. राजा फोटो काढून घ्या.
साहेबांचा फोटो
दाबून घ्या त्याला. सुभाष, अरे फोटो काढायचा आहे ना इकडे. अरे इकडे इकडे.
हो हो.
त्यातल्या मोबाईल मध्ये काढा सगळे.
नाही नाही.
माझा मोबाईल कुठे आहे? नाही आहे. त्याच्यात व्हिडिओ काढून दे.
एक सर, सर्वांच्या नाव वगैरे बातमी.
हा बस तेवढा तुकडा काढायचा.
अरे फोड नको ते.
नाही नाही, फोडायचं, खालचा तुकडा फोडा.
आता ते
थांबा थांबा, राजा भाऊ कडे. मोठाची कामं नाही केली. साथी हो.
37 वर्षाचे फक्त. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे या उक्तीप्रमाणे आज जळगाव जिल्ह्यातील सर्व ॲग्रिकॉस एकत्र येऊन प्लांटेशनचा कार्यक्रम मनुदेवी वनक्षेत्रामध्ये करीत आहे. शेख साहेबांनी मार्गदर्शन केल्याप्रमाणे मनुदेवी क्षेत्रामध्ये आज जळगाव जिल्ह्यातील ॲग्रिकॉस आले. ह्या अगोदर आम्ही कुर्हा काकोडा, पद्मालय या वनक्षेत्रामध्ये सुद्धा लागवड केलेली आहे आणि असंच
पद्मालय, दरवर्षी पावसाळ्यात
दरवर्षी आम्ही पावसाळ्यामध्ये हा उपक्रम राबवत असतो.